संशयावरून एका विवाहित इसमाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. या प्रकरणी लोहारा पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. हेमंत कांबळे राहणार नेताजी नगर महात्मा फुले पुतळ्याजवळ यवतमाळ असे मृतकाचे नाव आहे, तर श्याम जोगदंड व अन्य एक अशी मारेकऱ्यांची नावे आहेत. घटनेनंतर मृतकाची पत्नी नीता हेमंत कांबळे यांनी लोहारा पोलिसात या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून 2 जून रोजी मृतक हेमंत कांबळे हे काही कामानिमित्त घरून स्वतःच्या दुचाकीने जयविजय चौकाकडे एकटेच गेले. त्यानंतर काही वेळाने हेमंत कांबळे यांनी पत्नीला फोनद्वारे आपल्यावर हल्ला झाल्याची माहिती देऊन बोलावून घेतले. पत्नीने लागलीच घटनास्थळ गाठले. यावेळी हेमंत कांबळे जखमी अवस्थेत रोडच्या बाजूला पडलेले दिसले. श्याम जोगदंड व त्याचा सहकारी एकाने पिपल शाळेच्या मागे रंभाजीनगर येथे त्यांच्या गाडीला धक्का मारून हेमंत यांनी खाली पाडले. त्यानंतर चाकूने मांडीवर व कमरेवर घाव मारल्याचे पत्नीला सांगितले. पत्नी नीता यांनी गंभीर जखमी हेमंत यांना नागरिकांच्या मदतीने रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. श्याम जोगदंड याने आज तुला खलासच करतो असे म्हणून कमरेतून एक चाकू काढून मांडीवर आणि कमरेवर सपासप वार केल्याचे हेमंत यांनी मृत्यूपूर्वी पत्नी नीता हिला सांगितले. श्याम जोगदंड याने माझ्या पतीचे व त्यांच्या बहिणीचे संशयावरून सहकाऱ्याच्या मदतीने पतीचे चाकूने मांडीवर व कमरेवर वार करून जीवाने ठार मारले अशी तक्रार पत्नी नीती हेमंत कांबळे यांनी दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासात घेतला.